नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सत्याच्या जखमावरती मलम लावत असते, तेव्हा मात्र आता सत्या मीराकडे एकटक बघू लागतो. त्याच्या अंगावरती खूपच वळ उठलेले असतात. आता मात्र मलम लावताच खूप आग होऊ लागते. आता मीरा लगेच म्हणू लागते, शांत व्हा, शांत व्हा, सगळं काही ठीक होईल. आता बघा एकदम ठीक होणार आहात तुम्ही. आता मीरा लगेच तिथून बाजूला जाते, तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, खरंच धूमकेतू किती करते माझ्यासाठी. पोलिसांकडे पण माझ्यासाठी भीक मागत होती का कुणास ठाऊक, पण धूमकेतू माझ्यासाठी खूप काही करते. माझ्यासाठी माझी आजी आणि बाप दोघेही माझ्यावरती जीव ओवाळून टाकायचे, पण आता त्यामध्ये धूमकेतूही सामील झाली. म्हणजे ती माझ्या माणसांचीही काळजी घेते आणि माझीही. खरंच धूमकेतू लय भारी, असा तो विचार करत असतो. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी नवरात्रीचा घटस्थापनेचा दिवस असतो. आता मात्र मीरा सुंदर अशी साडी घालून तयार झालेली असते. आता तिला घट बसवायचा असतो, पण मात्र कशी पूजा मांडायची हे तिला काही माहीतच नसतं. मग ती लगेच गावाकडच्या आजीला फोन लावते. तेव्हा ती आजींना विचारू लागते, आजी माझी पहिली नवरात्री आहे, मला घट बसवायचा आहे, पण कशी पूजा मांडायची मला काही ठाऊकच नाही आहे, तुम्ही मला सांगाल का? त्याप्रमाणे मी सगळं काही मांडते. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं खरंच एवढी काही अवघड नाही आहे, पण आज तुझी पहिली नवरात्री ना, मग ठीक आहे मी सांगते तुला. आधी ना तू रांगोळी एवढा चौकोन काढ बरं देवाऱ्याजवळ. त्याच वेळेस आता आजी मीराला सांगत असतानाच आतमधनं निरूपा येते. निरूपा ही सुंदर साडी घालून तयार झालेली असते. तेव्हा लगेच आता मीरा काही म्हणणार तेच निरूपा तिला बडबड सुरू करते आणि म्हणू लागते, काय गं इथे कोपऱ्यात कुणाशी बोलत बसली, बाकीची कामं नाही आहे का तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई काय सासूबाई, जरा चार शब्द गोड बोलले की लगेच विसरली, मला बाईसाहेब म्हणायचंय ते समजत नाही का तुला? आता मात्र आजी निरूपाचं हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा मात्र मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई ते. आता निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, अजिबात एक शब्दही तोंडातून काढू नको, कुणाशी बोलते तू? तेव्हा लगेच फोनवरती आजी मीराला म्हणू लागतात, अगं निरूपा आहे का ती, दे बरं तिच्याकडे फोन, स्पीकरवरती ठेव. आता लगेच मीरा फोन स्पीकरवरती ठेवते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागतात, काय गं निरूपा, का ओरडते मीरावरती? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला नवरात्रीची पूजा मांडता येत नाही का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो येते ना आजी, सासूबाई म्हणजे येते ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मग तुझ्या सुनेची पहिली नवरात्री विसरलीस का तू? शिकव ना तिला जरा पूजा मांडायची, का मी सांगू? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई, मी सांगणारच होते तिला. मग ठेवू का फोन, आम्ही पूजा मांडून घेतो. आता मात्र फोन बंद होताच निरूपा मीरावरती ओरडते आणि मीराला म्हणू लागते, आधी नाही सांगता आलं का, सासूबाईंचा फोन येते, मी किती ओरडले. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही मला बोलूच दिलं नाही, मग मी कसं सांगणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, चल ठीक आहे, पूजा मांडायची ना, सामान आणलंय ना व्यवस्थित?
तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आणलं, एकदम चांगलं व्यवस्थित आणले. तेव्हा आता निरूपा लगेच मीराला कशी पूजा मांडायची ते सांगू लागते. त्याचप्रमाणे आता इथे मीरा ही पूजा मांडत असते. तर आता देवीची स्थापना झालेली असते. सर्वजण आता दर्शन घेण्यासाठी येतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, खरंच खूप छान घट बसवलाय, मस्त पूजा मांडली मीराने. आज मीराची पहिली नवरात्री आहे ना, खरंच खूप भारी. याच वेळेस आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. सर्वजण आता दर्शन घेतात. तेव्हा लगेच निरूपा देवाला म्हणू लागते, देवी आई, माझ्या पंकज आणि देविकाची जोडी अशी सुखात आनंदात राहू दे आणि त्यांचं लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता इथे मीरा ही देवी आईसमोर हात जोडते आणि देवी आईला म्हणू लागते, देवी आई, सर्वांना सुखात ठेव आणि सगळ्यांची काळजी घे, पण यांच्याविषयी जे काही प्रकरण चालू आहे ना ते सगळं काही मिटू दे आणि यांची गाडी ठीक होऊ दे, यांच्या आयुष्यात सगळं काही चांगलं असू दे, मला माझ्यासाठी काहीही नको. आता मात्र मीराला डोळे झाकून देवी आईकडे प्रार्थना करत बघत सत्या गालातल्या गालात हसू लागतो, कारण त्याला माहिती आहे धूमकेतू जे काही मागणार आहे ते माझ्यासाठीच मागणार आहे. तर आता त्यानंतर सर्वजण इथे जेवणाच्या टेबलावरती संध्याकाळी जेवण करत असतात. तेव्हा लगेच आता सत्याला सुधाकर भाऊ विचारू लागतात, मग सत्या गाडी ठीक झाली की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, अजून ठीक व्हायला टाईम लागणार आहे, जरा वेळ जाणार आहे, पण मी ठरवलंय उद्यापासून मी दुसऱ्यांच्या गाडीवरती कामाला जाणार आहे, त्यामुळे उद्या मी नवी सुरुवात करणार आहे. हा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं बरं, तू उद्या नवी सुरुवात करणार आहे ना, मग माझं एक काम कर, ऐक, उद्या ना देवी आईचं लवकर उठून आवरून दर्शन घे आणि सगळ्यात आधी उद्या जाण्याच्या वेळेस मूड ठीक ठेवायचा, आनंदात सुखात जायचं घरातून बाहेर, म्हणजे कसं सगळी कामं एकदम व्यवस्थित होतात आणि चांगल्या माणसांचे चेहरे पाहायचे, हसते चेहरे पाहायचे आणि आनंदातच राहायचं. तेव्हा लगेच सत्या आता निरूपाकडे बघू लागतो आणि आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप मला समजलं बरं का तुला काय म्हणायचं आहे ते, कुणाचे चेहरे पाहायचे कुणाचे नाही पाहायचे ते. तेव्हा लगेच आता निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा सत्याला म्हणू लागते, ए पनोती, माझ्याकडे काय बघतोय तू, मी काय केलंय तुला, गप गिळ ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही ते बाप म्हणत होता कुणाचे चेहरे पाहिजे नाही पाहिजे, म्हणून मी सांगतो मी उद्या माझ्या बायकोचा चेहरा बघूनच कामावरती जाणार आहे. आता मात्र मीराला खूपच आनंद होतो, ती लाजू लागते. तेव्हा लगेच आता सत्याही मीराकडे बघत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय या डबल पनोतीचा चेहरा बघून जाणार आहे तू, जा जाशील तिकडे एखाद्या गाडीला जाऊन धडकशील, ॲक्सिडेंट वगैरे होईल.
आता मात्र लगेच सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, काय बोलतेस निरूपा, अगं काहीतरी जिभेला हाड वगैरे आहे की नाही, असं कसं बोलू शकतेस तू? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही ते ना तिचा बाप ते घरातून निघला होता ना तेव्हा हिचा चेहरा बघून गेला होता असं मी ऐकलेलं आहे, म्हणून म्हटलं बरं का मी, म्हणून त्याला सांगते उद्या हिचा चेहरा बघून जाणार आहे ना तो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, तू काय निरूपाकडे लक्ष देऊ नको, मीरा या घरची लक्ष्मी आहे, तिच्या हाताने ओवाळून औक्षण करून जा म्हणजे तुझं काम ठीक होईल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, या सगळ्याची काय गरज आहे औक्षण वगैरे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे हे सगळं जे घडलं ते चुकीचं होतं की नाही, मग हे संकट निघून जावं, आपण नवीन सुरुवात करावी, देवी आईचा आशीर्वाद मिळावा ना, यासाठी चांगलं असतं. मीरा एक काम कर, तू ना उद्या ना निघायच्या वेळेस याचं औक्षण कर आणि याची दृष्टच काढ, म्हणजे सगळं काही ठीक होईल. तेव्हा मीरा म्हणू लागते हो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो सगळं काही ठीक होणार आहे ना, कारण माझी सून या घरात येणारे देविका लक्ष्मीच्या पावलांनी. तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, लक्ष्मीच्या पावलांनी तर लक्ष्मीची पोरगी या घरात आली. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ हसू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय हिची आई लक्ष्मी, हा हा हा, ते म्हणतात ना काय ते सोन्याचं नाव आणि हातात नुसती वाटी, अशी गंमत आहे हिच्या आईची आणि हिची, दोघीही सारख्याच. आता मात्र सुधाकर भाऊंना राग येतो. तेव्हा लगेच ते निरूपाला म्हणू लागतात, निरूपा काय बोलते तू, तुला सांगितलं ना अगं कधीतरी चांगलं बोलत जा, निदान मग वाईटाला वाईट म्हणता येईल असं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ठीक आहे मला काय करायचं आहे, या पनोतीला भेटली ही डबल पनोती, असे ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय बोलली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, मी काहीच बोलत नाही आहे, घ्या जेवण करून. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता कोणीही कसलाही विषय काढायचा नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, बाबा भाजी खूप मस्त झाली ना आणि श्रीखंड तर खूपच भारी. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊही मीराचं कौतुक करू लागतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, thank you बाबा. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तर इकडे आता रात्र झाल्यानंतर सत्य आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी आलेला असतो. आता मात्र तो विचारातच असतो. त्याच वेळेस आता मीरा येते आणि म्हणू लागते, काय झालंय, कसला विचार करताय तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघ ना धूमकेतू, इतक्या दिवस मी माझी स्वतःची गाडी चालवत होतो, पण आता मला दुसऱ्यांच्या इतरांच्या गाडीवरती कामाला जावं लागतंय, खूप वाईट वाटतंय माझ्या गाडीची अशी अवस्था झाली तर. तेव्हा लगेच मीरा आता सत्याला समजावू लागते आणि म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. आता उद्या तुम्ही नवी सुरुवात करताय की नाही? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आणि या नव्या सुरुवातीत तुमच्याबरोबर देवी आईचा आशीर्वाद असणार आहे. आता नवरात्री सुरू झाली ना. तेव्हा सत्या लगेच आता मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू किती करते माझ्यासाठी, बघ ना गावाकडे आपण गेलो, आजीने एवढा मोठा घाट घातला होता, म्हणजे तू घरी माझी वाट बघत होती आणि मी तुम्हाला काही न सांगता असं तुला सोडून एकटीला इकडे सांगलीला निघून आलो, पण तरीही तुला त्याचं काहीच वाटलं नाही. तुला समजताच तू धावत लगेच सांगलीला निघाली आणि पोलीस स्टेशनमध्ये तू तर पोलिसांकडे भीक मागत होती मला सोडावं म्हणून. मग का करत होती धूमकेतू तू एवढं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, का करत होती म्हणजे तुम्हाला जेलमध्ये टाकलेलं मला बघवलं नाही, मी काय हातावर हात धरून बसणार आहे का? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू तू माझ्या बरोबर आहे ना म्हणून मला खूप भारी वाटतंय गं, एकदम भारी, एकदम भारी वाटतंय. आता मात्र मीराला खूपच बरं वाटतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण असं वाटतं ना उगाच आपण गावाला गेलो त्यामुळे सगळं घडलं. आता मात्र मीराला वाईट वाटतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचंय नसतो गावाला गेलो तर हे समजा घडलंच नसतं ना. तेव्हा मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, आता झोपा बरं, बाबांनी काय सांगितले सकाळी तुम्हाला लवकर उठायचंय ना, मग झोपा बघू. आता मात्र सत्या लगेच पलंगावरती जोरदार दिवशी हात आदळतो आणि म्हणू लागतो, ज्याने कोणी माझ्या गाडीची ही अवस्था केली ना त्याला मी सोडणार नाहीये, त्याचे ना असे हातपाय मोडणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, द्या ना सोडून, जाऊ द्या, कशाला तो विषय धरून बसलाय, आता नव्याने सुरुवात करायची ना. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, यांना जर समजलं की हे सगळं सुजित कुमारने केलंय आणि ते मला ठाऊक आहे, अरे बापरे, हे जर समजलं तर हे मला यांच्यापासून तोडून टाकतील, नाही नाही काही केलं तरी मला यांना शांत करावं लागेल. तेव्हा लगेच सत्या आता खूपच भडकतो आणि उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, त्याचा चेहरा माझ्यासमोर येऊ दे, त्याचं ना थोबाड फोडणार आहे, सोडणार नाही मी त्याला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्ही आता दारू पिणार आहात की काय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, दारू जर पित असतो ना इतक्या दिवसात त्याचे हातपाय टंगडे मोडून त्याच्या हातात दिले असते, पण त्याला समोर येऊ दे, सोडणार नाही. मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही ना टेन्शन घेऊ नका, समजा काही ठीक होणार आहे आता, त्या बरं तो विषय सोडून आणि झोपा बघू. असे म्हणून आता सत्याला तिथे कॉटवरती बसवते. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो. आता इथे पाठ झाल्यानंतर 5 वाजलेले असतात, पण मात्र तरीही धूमकेतू सूम झोपलेली असते. तेव्हा सत्या आपल्या मोबाईलमध्ये बघतो तर 5 वाजलेले असतात. आता मात्र तो धूमकेतूला आवाज देऊन उठवण्याचा प्रयत्न करू लागतो, पण मात्र मीरा सूम झोपलेली असते. तेव्हा सत्या उठून बसतो आणि म्हणू लागतो, या धूमकेतूला पण ना आजच धाराडूर झोपायचं होतं, किती वेळ झालाय, मला जायचंय लवकर, सगळी तयारी करायची, बापाने रांगोळी वगैरे काढायला सांगितली आणि ही धूमकेतू कुशाल झोपली, आता काय करायचं? तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीराला उठायला उशीर झाल्यामुळे सत्या तिला सगळी तयारी करू लागतो, मीराला आता रांगोळी काढू लागतो. हे सगळं चित्र बघून सुधाकर भाऊंना तर खूपच बरं वाटतं. ते गुपचूप डोकावून सत्या आणि मीराकडे एकटक बघत असतात.
तर आता सत्या निघण्याच्याच तयारीत असतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, सत्यादाला काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, रात्री हे खूप भडकले होते. ते म्हणत होते ज्याने कोणी हे सगळं केलंय ना त्याचे हातपाय टंगडे मोडल्याशिवाय मी राहणार नाही. आणि त्यांना जर कळलं ना की हे आपल्याला माहीत आहे तर खूप अवघड होऊन बसेल. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.